श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे दर्श अमावस्या. तर या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून हा एक उतारा नक्की करा. तुमच्या मुलांची चिडचिडेपणा याने कमी होणार आहे, रागीटपणा त्याचबरोबर याने कमी होणार आहे. तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती होईल, त्याचबरोबर मुलं प्रत्येक क्षेत्रात जे आहे ते यशस्वी होतील. तर काय उतारा करायचा आहे, कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे दर्श अमावस्या. अमावस्या म्हटलं तर आपण काही ना काही उपाय करत असतो. तर बघा, त्याचप्रमाणे या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून हा एक उतारा करायचा आहे. अमावस्या बघायला गेलं तर सव्वीस तारखेला सा शनिवारी सायंकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी अमावस्येला सुरुवात होणार आहे आणि सत्तावीस तारखेला बघा रात्री एक वाजून एक मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. म्हणजेच काय, तर सत्तावीस तारखेला दिवसभर अमावस्या असणार आहे. तर आपल्याला उपाय जो आहे तो आपल्याला सत्तावीस तारखेला अमावस्येच्या दिवशीच हा उपाय करायचा आहे. बघा, आदर्श अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून हा एक उतारा करायचा आहे. उतारा करताना आपण आपल्या बघा आपण आपल्यासाठी करत असतो, आपल्या घरासाठी करत असतो. त्यामुळे अगदी बघा दुसऱ्याचं कोणाचं वाईट व्हावं किंवा दुसऱ्या कोणाचं वाईट व्हाय करायचे म्हणून करायचं आहे का, तर अजिबात नाही. दुसऱ्याचे वाईट व्हावं असं मनामध्ये देखील आणू नये. कोणताही उतारा करताना मनामध्ये चांगली भावना ठेवूनच करावी, त्याने त्या उतार्याचा फायदा जो आहे तो होत असतो. प्रत्येक आईने या दर्श अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांवरून हा उतारा करायचा आहे. बघा, आपलं मूल लहान असो किंवा कितीही मोठं असू द्या, तरी देखील तुम्ही हा उतारा करू शकता. फक्त तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालं असेल तर तुम्ही करू शकत नाही, परंतु तुमचं मूल अगदी बघा कॉलेज करत असतील, शाळेत जात असतील, अगदी जॉब जरी करत असतील ना, तरी देखील तुम्ही हा उतारा करू शकता. त्याचबरोबर तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो तरी देखील हा उतारा तुम्ही करू शकता. तर हा उतारा कसा करायचा, तर प्रत्येक आईला बघा, नेहमी असंच वाटत असतं की आपल्या मुलाने चांगला अभ्यास करावा, त्याची चांगली प्रगती व्हावी, त्याने चिडचिडेपणा, रागीटपणा, हट्टीपणा सोडून द्यावा, तो आनंदी राहावा. अनेक मु बघा अनेक मुलांना असं असं होतं की अमावस्या जवळ आली की ती मुलांना त्रास होतो. मुलं अगदी बघा ते नेहमीपेक्षा अधिक चिडचिडी होतात, रागिष्ट होतात. तर हा उतारा तुम्ही नक्की करा. जगात जसा देव आहे ना तसे दैत्य दानव देखील आहेत, ते आपण मानले पाहिजे, ते आपण स्वीकारलं पाहिजे. तर अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजल्याच्या आत तुम्हाला हा उतारा करायचा आहे. अनेक महिलांना हा उतारा माहीत देखील असेल, त्या करत देखील असतील. तर तुम्ही हा उतारा जो आहे तो पाच अमावस्या हा उतारा केला तरी चालेल, खूप अनुभव जो आहे तो येईल. हा उतारा अमावस्येच्या काळातच तुम्हाला करायचा आहे, म्हणजेच तुम्हाला सत्तावीस तारखेला बघा तुम्हाला हा उतारा जो आहे तो करायचा आहे. तर सकाळी काय करायचं आहे, आळणी भात शिजवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, भात शिजवताना मीठ घालू नका, अगदी बघा थोडाच भात शिजवायचा आहे, त्यामुळे शिजवतानाच बघा तुम्ही त्या अंदाजाने भात शिजवा, कारण तो शिजवलेला जो भात आहे ना तो संपूर्ण आपल्याला उतार्यासाठी वापरायचा आहे, त्यातला भात खायचा नाही, म्हणून तो वेगळाच थोडा शिजवून घ्यायचा आहे, त्यात मीठ टाकू नका. बघा, तुम्हाला एक मुलं असो किंवा दोन, किती मुलं असतील त्याप्रमाणे तुम्हाला भात शिजवायचा आहे. त्यानंतर हा आळणी भात मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे. उतरवत असताना तुम्ही बघा सर्व सकारात्मक विचार, पॉझिटिव्ह विचार जो आहे तो मनामध्ये आणायचा आहे. अगदीच असा मनात बघा मनातल्या मनात असा विचार करा की माझा मुलगा चांगला अभ्यास करतोय, त्याचा चिडचिडेपणा नाहीसा झाला आहे, त्याची प्रगती होत आहे. नाहीतर बघा अगदी साधा सोपं आपल्या महाराजांचा मंत्र श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणत तुम्हाला म्हणायचा आहे आणि हा भात मुलांवरून तुम्हाला सात वेळा उतरवायचा आहे. जी जी काही इडापिडा आहे, साडेसाती, दरिद्री जात आहे असं मनातल्या मनात म्हणायचं आहे आणि त्यानंतर हा भात जो आहे तो तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे. म्हणजे तुम्ही बाहेर अंगणात ठेवू शकता किंवा गच्चीवर ठेवू शकता, खिडकीत ठेवू शकता, पक्षी खातील त्या अशा ठिकाणी तुम्हाला हा भात ठेवायचा आहे. आणि जर त्यातला बघा पक्ष्यांनी खाऊन झाला तर त्यातला जो उर उरेल तो भात तुम्ही निर्माल्यात टाकून द्यायचा आहे. तुम्हाला हा बघा आईने मुलांवरून हा उतारा करायचा आहे. तुमचं मूल बाहेर शिकायला असेल किंवा लांब कुठे जॉब करत असेल तर हा उपाय नाही करता येणार. उतारा करताना मूल हे तुमच्या जवळ असायला हवं हे मात्र लक्षात घ्या. त्याचबरोबर खरं सांगते, हा उतारा नक्की करून बघा, तुमच्या मुलांचा चिडचिडेपणा, हट्टीपणा, रागीटपणा नक्की कमी होतो.
मूल शांत मुलं शांत होतात. हा उतारा बघा तुम्हाला बारा वाजल्याच्या आतच करायचा आहे. त्याचबरोबर ज्यांना जर मासिक धर्म आला असेल तर उतारा करता येणार नाही, तर त्यावेळी तुम्ही बघा एक तुमच्या जावेकडून करून घेऊ शकता. वडिलांनी केला किंवा अगदी बहिणीने भावाने केला तरी चालेल. ह्या उतारा करताना बघा अगदी श्रद्धेने करा, विश्वासाने करा आणि हो, दर अमावस्येला करण्याचा प्रयत्न नक्की करा. तुम्ही दर अमावस्येला जर हा उतारा करत राहिलात ना तर तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल, मुलांवर चांगला प्रभाव झालेला तुम्हाला दिसून येईल. तर हा उतारा बघा अगदी साधा सोपा आहे. हा उतारा आवर्जून करा आणि अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.